पहिल प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव अ, महेश भाऊसो दिवेकर आणि मी अ, माझ्या जन्मापासूनच इकडे राहतो. तर हे जे उपोषण चालू आहे, एक मागील दोन दिवसापासून हे उपोषण चालू आहे. तर हे उपोषण चालू करण्यासाठी विठ्ठल अ, सुभाष दिवेकर आणि दादा नारायण दिवेकर हे दोन व्यक्ती गावाच्या वतीनं उपोषण करतायत. परंतु प्रशासनाने अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचं एक ठाम असा आश्वासक अ, निर्णय दिलेला नाही आहे. या निर्णयानंतर आम्ही विचार केला असता हे आंदोलन थांबवायचं, परंतु निर्णय न दिल्यामुळे आम्ही पूर्ण गावाने असा विचार केलेला आहे की जोपर्यंत आम्हाला कारवाई होत नाही, जोपर्यंत आम्हाला योग्य निर्णय भेटत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. आणि दुसरी गोष्ट, जर कारवाई झाली नाही तर आम्ही असा विचार केलेला आहे गावाने पूर्ण की आम्ही पूर्ण गाव उपोषणासाठी बसणार आहोत.
जर ती जर ती गायरान जमीन जर शासनाने तुम्हाला दिली तर ज्या जसे उद्देशाप्रमाणे जे तुम्ही लिहिलं आहे त्याप्रमाणे होणार का ते?
हो, होईल ना त्याप्रमाणे. जसं गावाने ठराव केलेला आहे, ग्रामपंचायतीची एक विशेष ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये सर्व ठराव मंजूर केलेले आहेत आणि या ठरावानुसार हे सर्व जे काही योजना असतील त्या होतील.
अ, आपण पाहू शकतो, जमीन मात्र सरकारची आणि ते सोडवण्यासाठी लढतंय पूर्ण गाव. किती मोठं दुर्दैव आपल्या शासनाचं, प्रशासनाचं आहे की या शासनाला, प्रशासनाला जाग कधी येणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आज जनतेसमोर उभा आहे. हे अधिकारी करतात तरी काय नक्की? जर सहा सहा महिने शासनाची जमीन शासनाला ताब्यात घेता येत नसेल, तेही संपूर्ण पुरावे गावांनी दिल्यानंतरही, यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नसेल. आज या कडेठाणमध्ये आंदोलकांबरोबरच संपूर्ण गाव पेटून उठलेलं दिसतंय आपल्याला. संपूर्ण गाव आक्रमक झालंय, संपूर्ण गाव उपोषणाला बसण्याची भाषा करतंय आणि तरीही आपलं सरकार, आपलं शासन, आपले अधिकारी हे मात्र निद्रित दिसतायत, झोपेत दिसतायत. खरंच किती मोठं दुर्दैव म्हणावं लागेल.
महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.
दुसरा एक.